नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लहान मुलासाठी मुगाचं पौष्टिक वरण कसं बनवायचं ते. तर इथं मी पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी मुगाची डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि डाळ शिजवायला टाकायच्या आधी मी पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं होतं, ते छानपैकी असं उकळ्या आलेलं आहे. तर ही डाळ आता यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. तर डाळ आपली पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदी पावडर घालायची आहे. तर इथं बघू शकता मी अगदी चिमूटभर हळदी पावडर घालत आहे आणि ही डाळ आपल्याला छान अशी मऊ शिजून घ्यायची आहे. तर आपली डाळ मऊ शिजेपर्यंत आपण समोरची तयारी करून घेऊया. लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या, मीडियम साईजचे एक दोन कांदे घेतलेले आहेत छोटे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं. तर इथं आलं सुद्धा वापरत आहे मी. तर इथं मी आलं आणि चार छोटे हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर याचं आपण वाटण बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही वरण असं एकदम छान मऊसूद शिजलेलं आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. छानपैकी याला मस्त हाटून घ्यायचं आहे. चवीला हे वरण अप्रतिम लागते, लहान बाळासाठी पौष्टिक सुद्धा आहे. तर इथे एक पॅन ठेवलेला आहे. तर मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. तर यामध्ये आपण जिरे आणि मोहरी घालून घ्यायचे आहे आणि हे छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि छान याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. लहान बाळ तिखट थोडं कमीच खातात, तर तुम्ही मिरचीचा कमी वापर करा. आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला कढीपत्ता. तर मी कढीपत्ता थोडा बारीकच चिरून घेतलेला आहे. आणि ही छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चॉप केलेला टोमॅटो आणि कांदा. हे सुद्धा आपल्याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर घालायचं आहे आपल्याला हिंग.
यावर घालूया आपण हळदी पावडर, चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि छानपैकी याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यावर आपण आता शिजवलेली डाळ घालून घेऊया. शिजवलेली डाळ घालून घेतल्यावर यावर असं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी आणि गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये. तर यामध्ये मी गरजेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे. छान याला अशी दोन ते तीन उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहोत. तर कोथिंबीर घालून घेऊया. छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि रेडी झालेलं आहे आपलं लहान मुलांसाठी मुगाच्या डाळीचं पौष्टिक वरण. तर थोडं थंड करून घेणार आहोत आपण. तर इथं बघू शकता अतिशय पौष्टिक असं वरण तयार झालेलं आहे. तर सर्व करून घेतलेलं आहे मी. तर लहान बाळासाठी हे वरण अतिशय पौष्टिक असं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.